PM किसान योजना 18वा हप्ता या दिवशी मिळणार, तारीख फिक्स, याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता PM किसान या पोर्टलवर माननीय पंतप्रधान 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनेचा 18वा हप्ता जारी करतील. तसेच PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा CSC biometric आधारित eKYC तुम्हाला जर करायचे असेल त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्राशी संपर्क करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनेचा 18वा हप्ता जारी होणार आहे. त्यासाठी तुम्हाला eKYC करणे अनिवार्य आहे. तुम्ही eKYC केले नसेल तर eKYC करणे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे तुम्ही तत्काळ eKYC करून घ्यावे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत राहतील. तसेच माहिती आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.